पंढरपूर तहसीलदार यांची गाडी ही वाळू माफियांनी फोडली होती. तसेच मोठ्या प्रमाणावर वाळू उपसा सुरू असताना त्या बातम्या या प्रसारमाध्यमामध्ये प्रसारित झाल्या होत्या. त्यामुळे महाराष्ट्र सरकारची बदनामी होत आहे. स्थानिक तलाठी तपसे हे वाळू उपसा आणि वाळू वाहतूक रोखण्यात अपयशी ठरले आहेत. त्यामुळे वाळू माफियांचे धाडस हे वाढत चालले आहे. त्यातूनच तहसीलदार यांची गाडी फोडण्यात आली आणि महसूल पथकावर हल्ले देखील केले गेले. म्हणूनच तलाठी तपसे यांचे तात्काळ निलंबन करावे आणि सव्वीसशे ब्रास वाळू उपसा प्रकरणातील सर्कल सुरवसे यांच्या निलंबनाचा प्रस्ताव त्वरित मंजूर करावा, शासनाची होणारी बदनामी थांबवावी अशी मागणी युवा सेनेचे साईनाथ बडवे यांनी जिल्हाधिकारी यांना समक्ष भेटून केली आहे.
जय महाराष्ट्र. मी आज सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालय येथे पंढरपूरच्या वाळू उपसा आणि त्याच्या संबंधित असणारे अधिकारी जे ह्या वाळू उपशाला पाठीशी घालून आपल्या अधिकाराचा गैरवापर करत आहेत, त्यासंबंधी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे तक्रार करण्यास आलो होतो. संबंधित अधिकाऱ्याच्या तक्रारी मी जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडे दिलेल्या असून आत्ताच मध्यंतरी पंढरपूर शहर आणि तालुक्यामध्ये पंढरपूरचे तहसीलदार श्री सचिनजी लंगोटे साहेब यांच्यावर प्राणघातक हल्ला झाला. त्या प्राणघातक हल्ला करण्याची पंढरपूर वाळू उपसा करणाऱ्यांची हिंमत होते कशी, तर कारण की खालचे काही तलाटे असतील, सर्कल असतील यांचं सहकार्य असल्यामुळं संबंधित अधिकाऱ्यावर हे हल्ला करण्याची हिंमत करत आहेत. आणि काय ह्याच्या अगोदर आठ नऊ महिन्यापूर्वी एका सर्कलवर कारवाईचे आदेश पूर्वीचे प्रांत माननीय श्री गुरव साहेब यांनी काढले होते, परंतु आता आठ नऊ महिने झाले जिल्हाधिकाऱ्याकडे हा प्रस्ताव पडून आहे. तो या प्रस्तावावर कुठलीही कारवाई केली जात नाही, म्हणून संबंधित अधिकाऱ्यावर आणि संबंधित व्यक्तीवर कारवाई व्हावी म्हणून जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं असून येत्या दोन दिवसामध्ये महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री यांच्याशी संपर्क करून संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करावी अशी मी मागणी करणार असून आमच्या महाराष्ट्र सरकारची म प्रतिमा मलिन करण्याचं काम जर या महाराष्ट्रात कोण करत असेल तर ते आम्ही करू देणार नाही आणि त्याला जर कोण पाठीशी घालत असेल तर त्याच्यावर पण कारवाई करण्यासाठी आम्ही वाटेल त्या गोष्टी करून त्यांच्यावर प्रयत्न करून त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करायला लावू.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.